मुंबई. महाराष्ट्रातील कांदिवली पोलिसांनी बीएमसी रुग्णालयात काम करणाऱ्या चाळीस वर्षीय सफाई कामगाराला अटक केली आहे. सफाई कामगाराने महिला डॉक्टर आंघोळ करत असताना तिचा व्हिडिओ बनवल्याचा आरोप आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जयेश सोलंकी असे आरोपी सफाई कामगाराचे नाव आहे. तक्रारदार महिला डॉक्टर रुग्णालयातील एम एसचे शिक्षण घेत असून गेल्या दोन वर्षापासून बीएमसी रुग्णालयात प्रॅक्टिस करत आहेत. ही घटना मंगळवारी नऊच्या सुमार नऊच्या सुमारास घडल्याचे फिर्यादी महिला डॉक्टरांनी पोलिसांकडे दिलेल्या तक्रारीत सांगितले आहे. ती तिच्या खोलीच्या बाथरूममध्ये आंघोळ करत असताना आरोपी जयेश सोळंकी याने खिडकीवर फोन ठेवून तिचे रेकॉर्डिंग सुरू केले. हा मोबाईल डॉ डॉक्टरांच्या लक्षात येताच त्यांनी तत्काळ रुग्णालयातील आवारातील इतरांच्या आणि वरिष्ठांना यांची माहिती दिली. त्यानंतर काही काळातच रुग्णालयातील कर्मचाऱ्यांना आरोपीला पकडून त्याचा मोबाईल काढून घेतला. सोलंकी हे दहा वर्षाआधी दहा वर्षाहून अधिक काळ त्या रुग्णालयात कार्यरत आहेत. एका अधिकाऱ्याने सांगितले, जेव्हा फोन तपासला गेला तेव्हा त्यांना व्हिडिओ सापडला आणि त्यानंतर कांदिवली पोलीस स्टेशनमध्ये बी एन सीच्या कलम सत्याहत्तर अंतर्गत जयेश सोलंकी यांच्या विरोधात एफ आय आर नोंदवण्यात आला आणि त्याला अटक करण्यात आली. हा जामीनपात्र गुन्हा असल्याने आरोपीला पोलीस ठाण्यातच ठाण्यातूनच जामीन मिळण्या मिळाल्याचे पोलिसांनी सांगितले. त्यानंतर पोलिसांनी त्याची सुटका केली आणि सोळंकी हा पती आणि पत्नी पत्नी आणि दोन मुलासह बोरिवली परिसरात राहतो. गेल्या काही महिन्याच्या दिल्लीच्या कापसेरा परिसरात अशीच एक घटना समोर आली होती. तिथे फार्म हाऊसच्या माळीने पंधरा वर्षाच्या मुलीचा आंघोळ करताना व्हिडिओ बनवला होता. तक्रार आल्यानंतर पोलिसांनी आरोपी माळीलाही अटक केली होती.